Good afternoon students. आज आपल्याला काय शिकायचंय? पूर्णांक संख्यांची बेरीज व वजाबाकी. कसली शिकायची? पूर्णांक संख्यांची बेरीज व वजाबाकी. पण पूर्णांक संख्या म्हणजे काय हे पहिले आपण समजून घेऊया. पूर्णांक संख्या म्हणजे काय ते पहिले समजून घेऊ. ओके, आतापर्यंत आपण बेरीज व वजाबाकी आपल्या ज्या नैसर्गिक संख्या आहे, पूर्ण संख्या आहे त्यांची केली, पण पूर्णांक संख्यांची अजून बेरीज वजाबाकी अजून केलेली नाही. ओके, सो पूर्णांक संख्येची बेरीज व वजाबाकी काय ते आज आपण समजून घेऊया. पण पहिले सर्वप्रथम संख्या माहिती आपल्याला कोणती पण, एक दोन तीन चार पाच दहा झिरो मायनस मधल्या संख्या, ह्या सगळ्यांना काय म्हणतात? संख्या असते. कोणता एक आकडा त्याला काय म्हणतात? संख्या. पण पूर्णांक संख्या म्हणजे काय? पूर्णांक संख्या म्हणजे काय? त्याच्यासाठी पहिले ना मित्रांनो तुम्ही नैसर्गिक संख्या समजून घेऊया. ओके, नैसर्गिक संख्या पहिले. नैसर्गिक संख्या म्हणजे काय मित्रांनो? ज्या संख्या व्यवहारात वापरल्या जातात, जसं एक दोन तीन चार पाच इन्फिनिटी. इन्फिनिटी म्हणजे अनंत, ज्याला अंत नाही अशा त्यांना काय म्हणतात? नैसर्गिक संख्या. ओके, त्या एक पासून चालू होतात मित्रांनो. झिरो ही नैसर्गिक संख्या नाही का? कारण ती व्यवहारात वापरली जात नाही. आपण जर कोणत्या दुकानामध्ये गेलो तर असं नाही सांगत काका मला झिरो रुपयांची वस्तू द्या, किंवा त्या काकांकडे ती वस्तू जर संपलेली असेल तर ते नाही म्हणत माझ्याकडे झिरो वस्तू आहेत. ओके, सो झिरो हा व्यवहारामध्ये वापरला जात नाही, त्यामुळे झिरो ही नैसर्गिक संख्या नाहीये. ओके, दुसऱ्या संख्या असतात मित्रांनो पूर्ण संख्या. कोणत्या? पूर्ण संख्या. आता पूर्ण संख्या कोणत्या ना? पूर्ण म्हणजे त्याच्यामध्ये सगळ्या सर्व येतात, सर्व संख्या येतात. पूर्ण संख्येमध्ये सर्व संख्या येतात. कुठून चालू होतात? झिरो, एक, दोन, तीन, चार, पाच, इन्फिनिटी. इन्फिनिटी म्हणजे अनंत. अनंत ज्याला अंत नाही असा. ओके, ज्याला अंत नाही असा त्याला काय म्हणतात? इन्फिनिटी. हा इन्फिनिटीचा सिम्बॉल असतो मित्रांनो. मग पूर्ण संख्या, पूर्ण संख्या कुठून चालू होतात? झिरो पासून. कुठून चालू होतात? झिरो, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, इन्फिनिटी. मग नैसर्गिक संख्या आणि पूर्ण संख्या या दोघांची आपण काय शिकलेलो मित्रांनो? बेरीज वजाबाकी शिकलोय. आता आपल्याला पूर्णांक संख्यांची शिकायची. सो नैसर्गिक संख्या आणि पूर्ण संख्या, त्याच्यानंतर असतात पूर्णांक संख्या. कोणत्या संख्या? पूर्णांक संख्या. आता पूर्णांक संख्या म्हणजे काय? तर पूर्णांक संख्या म्हणजे काय मित्रांनो? या संख्या तर असतातच, झिरो, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, इकडे किती? इन्फिनिटी. किती? इन्फिनिटी, अनंत. या संख्या तर असणारच त्या पूर्णांक संख्येमध्ये. ओके, पण त्याच्यामध्ये अजून कोणत्या संख्या असतात ना? Minus one, minus two, minus three, minus four, ह्या पण संख्या पूर्णांक संख्यामध्ये असतात, त्यांना म्हणतात पूर्णांक संख्या. ओके, फक्त झिरो, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा असतील तर त्या पूर्ण संख्या. ज्याच्यामध्ये झिरो नसतो त्या असतात नैसर्गिक संख्या, कारण त्या व्यवहारात वापरल्या जातात. सो पूर्ण संख्या, नैसर्गिक संख्या आणि ह्या पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्या म्हणजे काय? ज्याच्यामध्ये मायनस संख्या पण असतात, झिरो पण असतो आणि आपल्या पॉझिटिव्ह संख्या पण असतात. ओके, एक, दोन, तीन, चार, पाच. पूर्ण संख्यांमध्ये फक्त आणि फक्त झिरो, एक, दोन, तीन, चार, पाच आणि ते इन्फिनिटी म्हणजे अनंतपर्यंत असतात. नैसर्गिक संख्येमध्ये फक्त झिरो नसतो.
ओके, या पूर्णांक संख्या. ओके, आता आज आपल्याला बेरीज वजाबाकी कसली शिकायची आहे? एक दोन तीन चार पाच आपण ह्या ज्या नॉर्मल पॉझिटिव्ह संख्या आहेत त्यांची तर शिकलोच आहे. आज आपल्याला मायनसच्या ज्या संख्या आहेत त्यांची पण आपल्याला आज बेरीज वजाबाकी शिकायची आहे. समजलं मित्रांनो पूर्णांक संख्या म्हणजे काय? ओके, समजलं पूर्णांक संख्या म्हणजे काय? आता पूर्णांक संख्येची आपण बेरीज वजाबाकी शिकूया. ओके, चला हे बघा मित्रांनो, आपण नॉर्मली पॉझिटिव्ह संख्यांची पहिले करू. Eight plus six, eight plus six. आता आठ आणि सहा किती होतं हे नॉर्मली कॉमन सगळ्यांना माहिती आहे. आठ आणि सहा चौदा होणार. काय होणार? आठ आणि सहा चौदा होणार. त्याच्यानंतर नाईन प्लस मायनस थ्री जर करायचं असेल तर ओके, हा नाईन आहे, हा प्लस आहे आणि याच्यामध्ये मायनस थ्री ऍड करायचा आहे. सो काय होणार? ओके, तर आन्सर काय होणार? ओके, सो लक्षात ठेवा मित्रांनो, हे जे आहेत ना मायनस प्लस प्लस मायनस हे करण्यासाठी तुम्हाला काही साईन माहिती असणं गरजेचं आहे. कोणता साईन माहिती असणं गरजेचं असतात? सो ज्यावेळेस आहे ना मित्रांनो सममध्ये तुम्हाला प्लस आणि प्लस असं साईन असेल त्यावेळेस त्याची बेरीजच करायची. ज्यावेळेस साईन मायनस आणि मायनस असेल त्यावेळेस पण त्यांची बेरीज करायची. ज्यावेळेस साईन मायनस आणि प्लस असेल म्हणजे त्यांच्या मायनस करायचा, आणि ज्यावेळेस साईन प्लस आणि मायनस असेल त्यावेळेस त्यांची काय करायची? मायनस करायची, म्हणजे वजाबाकी. जर बेरीज आणि बेरीज असेल तर त्यांची बेरीज करा, वजाबाकी वजाबाकीची बेरीज करा, वजाबाकी बेरीजची वजाबाकी आणि बेरीज वजाबाकीची सुद्धा वजाबाकी. आता हे काय कदाचित तुम्हाला समजलं नसेल, सांगतो तुम्हाला थोडा वेळ थांबा. ओके, आता लगेच समजेल, हे साईन तुम्हाला समजून जातील, एक दोन मिनिटं द्या मित्रांनो. ओके, आता फॉर एक्झाम्पल हा कोणता साईन आहे? प्लसचा साईन आहे, म्हणजे बेरीजचा साईन आहे. हा प्लसचा साईन आहे, हा कोणता साईन आहे? मायनसचा साईन आहे. आपलं सम काय? Nine plus minus three. Okay, पहिले मांडून घेतलं नाईन प्लस मायनस थ्री मांडून घेतलं. सो प्लस आणि मायनस, सो प्लस आणि मायनस या दोन संख्यांचं काय करायचं आपल्याला? सो प्लस तर नऊ आणि तीन बारा आन्सर येईल, पण ते नॉर्मली बारा आन्सर येईल. आपल्याला काय करायचं? मायनस थ्री ऍड करायचं आहे. सो मायनस थ्री ऍड करताना काय करणार ना, प्लस करायचं आहे, पण प्लस आणि मायनस काय करावं लागेल? कुठे प्लस आणि मायनस आहे बघा, प्लस आणि मायनस, तर प्लस आणि मायनस काय होते? वजाबाकी. सो प्लस आणि मायनस काय होतं मित्रांनो? वजाबाकी. तर आपल्याला या दोघांची वजाबाकी करावं लागेल, ना की आपल्याला प्लस करावं लागणार. का? कारण ज्यावेळेस प्लस आणि मायनस साईन सोबत येतात त्यावेळेस त्या दोन संख्यांची काय करावी लागते? वजाबाकी. म्हणून नऊ मधून तीन गेला तर उरला काय? सात. नऊ मधून तीन गेला मग उरला काय? सात. ओके, समजलंय? सॉरी, नऊ मधून तीन गेला तर उरला काय? सहा. काय उरला मित्रांनो? सहा उरला. ओके, आता पाच आणि मायनस सहा बघा, उभी मांडणी करून घेऊ मित्रांनो. हा पाच, त्याच्यामध्ये ऍड करायचे आपल्याला मायनस सहा. काय करायचे? ऍड करायचे मायनस सहा. पाच मध्ये काय ऍड करायचे आपल्याला? मायनस सहा ऍड करायचे.
पाच मध्ये काय ऍड करायचे? मायनस सहा. ज्यावेळेस मायनस आणि प्लस, प्लस आणि मायनस हे दोन साईन असतील, हे बघा प्लस आणि मायनस जर साईन असेल तर संख्यांची काय करायची? वजाबाकी काय करायची? काय करायची? वजाबाकी करायची. ज्यावेळेस प्लस आणि मायनस हे साईन असतील त्यावेळेस त्या संख्येची काय करायची? वजाबाकी. मग ह्या संख्येची काय झाली? वजाबाकी. वजाबाकी करून काय उत्तर आलं? पाच मधून सहा गेले, उत्तर काय आलं? मायनस एक. उत्तर काय आलं तुमचा? मायनस एक. ओके, पाच मधून सहा गेले, उत्तर काय आलं? मायनस एक. सहा, पाच मधून सहा मधून मायनस एक, अं, हे तुमचं आन्सर आलं. चला पुढचा सम मित्रांनो, मायनस सात प्लस टू, आन्सर काय? सॉरी सम काय लिहून घेऊ मित्रांनो, मायनस सेवन प्लस टू. आता मायनस सेवन मध्ये काय करायचं आपल्याला? टू ऍड करायचे. मायनस सेवन मध्ये काय करायचे? टू ऍड करायचे. पण प्लस आणि मायनस यांची काय होणार? वजाबाकी. प्लस आणि मायनसची काय होणार? अगेन वजाबाकी. सो वजाबाकी करताना सात मधून दोन गेला, उरले किती? पाच. पण फक्त पाच नाही येणार मित्रांनो, इथे वजा पाच येईल. वजा पाच का आला? कारण मोठ्या संख्येला कोणतं चिन्ह आहे हे आपण देत असतो. तो मोठ्या संख्येला कोणतं चिन्ह आहे? मायनसचं. जर इथं प्लसचं चिन्ह असतं तर प्लस दिलं असतं, पण इथं मायनसचं चिन्ह आहे त्यामुळे मायनस देणार. ओके, इथे पण सेम आहे बघा, मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला येणार. मोठ्या संख्येला कोणतं चिन्ह आहे? मायनसचं, तर मायनसचं आन्सर येणार. ओके, इथं मोठ्या संख्येला चिन्ह कोणतं आहे? प्लसचं, त्याच्यामुळे इथे प्लसचं चिन्ह आलं. इथे मोठ्या संख्येला चिन्ह कोणतं आहे? आठला प्लस, त्यामुळे इथे प्लस आला. समजलं मित्रांनो? ओके, आता पुढचा सम मायनस एट. मायनस एट मध्ये ऍड करायचे आपल्याला झिरो. ओके, आता मायनस आणि प्लस काय होणार? मायनस आणि प्लस परत मायनस. ओके, मायनस आणि प्लस, मायनस आणि प्लस काय होणार? मायनस. मग मायनस आणि प्लस काय झाला? मायनस. आठ मधून झिरो गेला, आन्सर काय? आठ. पण फक्त आठ नाही तर मायनस आठ. ओके, पुढचा काय सम आहे? मायनस पाच. उभी मांडणी करून घेऊ मित्रांनो. मायनस पाच मध्ये ऍड करायचे आपल्याला मायनस टू. आता कसं करणार? ओके, मायनस पाच मध्ये आपल्याला ऍड किती करायचे? Minus two. मग काय करणार मित्रांनो? आता चेक करा, मायनस आणि मायनस, सो मायनस आणि मायनस काय होणार? प्लस. ओके, मायनस आणि मायनस काय होणार? प्लस. सो मायनस आणि मायनस काय झाला? प्लस. ओके, आणि हा प्लस आणि हा प्लस प्लसच होणार. सो पाचामध्ये दोन ऍड करा की झाले सात. मोठ्या संख्येचं चिन्ह सातला मायनस चिन्ह, झालं तुमचं आन्सर मित्रांनो. ओके, हा प्लस आणि हा मायनस जरी मायनस आला असता तरी मायनस मायनस प्लसच होणार होता. ओके, सो पाचमध्ये दोन दोन ऍड केले मायनस सात. This is your answer. आणि हे जे क्वेश्चन आहेत ना मित्रांनो, हे तुम्हाला सिक्सच्या बुकमध्ये दिलेले आहेत. समजले? आज पूर्णांक संख्येची बेरीज व वजाबाकी, उद्या आपण अपूर्ण संख्यांची बेरीज व वजाबाकी शिकूया मित्रांनो. ओके, समजलंय? Have a good day.